पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 34 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत भव्य रोड शो आणि बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. नऱ्हे, धायरी आणि वडगाव परिसरातून काढण्यात आलेल्या या रोड शोला हजारो कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या रोड शो मध्ये आघाडीचे उमेदवार नेहा भूपेंद्र मोरे, बापूसाहेब पोकळे पाटील, तृप्ती प्रतीक पोकळे आणि शरद दबडे सहभागी झाले होते. संपूर्ण परिसर राष्ट्रवादीच्या घोषणांनी आणि उत्साहानं दुमदुमून गेला होता. यावेळेस बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की या भागातील जनतेला हवा असलेला सर्वांगीण विकास राष्ट्रवादी काँग्रेसचेच उमेदवार करू शकतात. प्रभाग क्रमांक 34 मध्ये विकासाला गती देण्यासाठी सक्षम आणि अनुभवी लोकप्रतिनिधी निवडून देण्याची ही संधी आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी यावेळेस आक्रमक भूमिका घेत म्हणाल्या, प्रभाग क्रमांक 34 मध्ये विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार आहोत. महिलांसाठी, युवकांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी काम करणारी राष्ट्रवादी आघाडीच इथे विजयी होणार आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी अक्रूर कुदळे, माजी सभापती प्रभावती भूमकर, भूपेंद्र मोरे, कुणाल पोकळे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोड शोमुळे प्रभाग 34 मधील राजकीय वातावरण पूर्णपणे राष्ट्रवादीमय झाले असून आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसून आलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये आमच्या या चारही उमेदवारांसाठी, यामध्ये आमचे बाप्पू पोकळे असतील, नेहा मोरे, शरददादा दबडे, आमच्या तृप्तीताई पोकळे, आमचे हे चारही उमेदवार दोन घड्याळ दोन तुतारीच्या चिन्हावरती उभे आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आदरणीय दादांनी आज धायरी, वडगाव नरे या भागातल्या नागरिकांशी संवाद साधला. अतिशय उत्तम असा प्रतिसाद आदरणीय दादांच्या या रॅलीला मिळाला. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला बारामती पॅटर्न हवाय. ज्या पद्धतीचा बारामतीचा विकास झालाय, खरं तर जन्मभूमी कर्मभूमी म्हणून दादांनी बारामतीमध्ये ज्या पद्धतीचा विकास केलाय, पण हातामध्ये सत्ता मिळाली तर कशा पद्धतीचा विकास करू शकतो हे आपण पिंपरी चिंचवडवरून पाहिलेले आहे. त्याच्यामुळे बारामती नंतर पिंपरी चिंचवडकरांनी सुद्धा ज्या पद्धतीची साथ आदरणीय दादांना दिली होती, क्षणभर प्रवास करणारा माणूस ही अगदीच उत्साहाने म्हणतो की परदेशात आल्यासारखं वाटलं. रस्ते असतील, त्या ठिकाणची स्वच्छता असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, हे सगळं दूर करत एक चांगल्या पद्धतीची सुविधा आदरणीय दादांनी दिली आणि हे महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. दादा जे बोलतात ते करतात. त्याच पद्धतीने आता पुणेकरांना अपेक्षा आहे, कारभारी बदला हे चित्र आपल्याला 16 तारखेला दिसेल.
प्रचाराचा शेवट आहे, पण आम्ही जोरदार तयारी पहिल्यापासून सुरू केलेली आहे. हा आमचा सुरुवात नाही आहे.
हा शेवट पण नाहीये, आम्ही प्रयत्न करत राहणार आहे शेवटपर्यंत. राष्ट्रवादी म्हणजे विकास. विकास हा आता प्रभाग क्रमांक 34 डोळ्यांनी बघणार आहे, नुसता कागदावर बघणार नाहीये, ही गॅरंटी देते.
माननीय अजितदादा आणि आज ताईंच्या माध्यमातून आमचा प्रचार रॅली खूप जोरात चालली. आज शेवटचा दिवस खरं म्हटलं तर, पण आज दादा आणि ताईंनी जो प्रतिसाद दिलाय आणि आता तुम्ही बघताय, तुम्ही फिरता आमच्यासोबत, तर जनतेचा प्रतिसादही आमच्या बाजूने आहे आणि नक्कीच आमचा गुलाल नक्कीच उधळणार आहे त्या 17-16 तारखेला. चला, धन्यवाद.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. गेली 10 दिवस आम्ही चांगला जोमाने आणि जोराने प्रचार केला आहे आणि आज शेवटचाही जास्त आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रचार आम्ही अजून जोरात जोमाने करणार आहोत आणि नागरिकांना आवाहन करणार आहोत की आमच्या पूर्ण पॅनलला 2 तुतारे व 2 घड्याळ या सर्व पॅनलला आपण भरघोस मतांनी निवडून द्यावे ही विनंती करणार आहोत. उत्तम आणि जास्तीत जास्त आनंदाचं वातावरण आहे मतदार राजामध्ये आणि ते आमच्या नक्कीच पॅनलला निवडून आणतील.
दैनिक आरंभ पर्व न्यूज करिता लक्ष्मण साबळे, पुणे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.